नमस्कार. सचित्र बालकथायमधली एक खूप सुंदर बोधक कथा आज आपण ऐकणार आहोत. ही गोष्ट आपल्याला शहाणपण आणि जबाबदारी यांचा खरा अर्थ काय आहे हे शिकवते.
हा खरंच एक मोठा प्रश्न आहे, नाही का? तर आजची ही जी कथा आहे ना, ती एका साध्या पण खूप खोलवर विचार करायला लावणाऱ्या परीक्षेद्वारे याच प्रश्नाचं उत्तर शोधते. चला तर मग बघूया काय घडतं ते.
तर आपली गोष्ट सुरू होते एका वृद्ध शेतकऱ्यापासून. आता त्याचं वय झालं होतं आणि त्याच्यासमोर एक मोठी चिंता होती की आपल्या चार मुलांपैकी नक्की कोणाच्या हातात कुटुंबाची जबाबदारी द्यायची. हा खरंच एक खूप मोठा आणि तितकाच अवघड निर्णय होता. त्याला फक्त कोण वयाने मोठा आहे किंवा कोण जास्त बोलतो यावर जायचं नव्हतं. नाही, त्याला हे जाणून घ्यायचं होतं की त्याच्या मुलांपैकी कोणामध्ये खरी बुद्धिमत्ता आहे, भविष्याचा वेध घेण्याची दूरदृष्टी आहे आणि त्यासाठी त्याला एक युक्ती शोधावी लागणार होती.
आणि मग त्याने एक अनोखी परीक्षा घ्यायचं ठरवलं. एक अगदी साधं काम, पण त्यातून प्रत्येकाचा खरा स्वभाव आणि त्यांची विचार करण्याची पद्धत अगदी स्पष्टपणे समोर येणार होती. बघा, त्याने किती विचारपूर्वक ही परीक्षा आखली होती. त्याने आपल्या चारही मुलांना एकत्र बोलवलं, प्रत्येकाच्या हातात मूठभर भाताचे दाणे दिले आणि फक्त एकच गोष्ट सांगितली, या दाण्यांचं तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा. म्हणजे बघा, सुरुवात सगळ्यांसाठी सारखी होती, पण पुढे काय करायचं हा मार्ग निवडण्याचं स्वातंत्र्य मात्र प्रत्येकाचं स्वतःचं होतं.
तर मग पुढे काय झालं? चला पाहूया, कारण आता प्रत्येक मुलाची कृती एक पूर्णपणे वेगळीच कहाणी सांगणार होती. आता जो पहिला मुलगा होता त्यांनी त्या बियाणांना एक अगदी क्षुल्लक भेट मांडलं. त्याला वाटलं, अरे ही काय भेट झाली? त्याने क्षणाचाही विचार केला नाही आणि ते दाणे थेट पक्ष्यांना फेकून दिले. यातून काय दिसतं? तर मिळालेल्या गोष्टीबद्दल अनादर आणि एक प्रकारची बेफिकिरी.
आता दुसरा मुलगा, त्याने फार पुढचा मागचा विचार केलाच नाही. त्याने फक्त त्या क्षणाचा, आपल्या गरजेचा विचार केला. त्याला भूक लागली होती म्हणून त्याने ते दाणे सरळ उकडले आणि खाऊन टाकले. हा दृष्टिकोन आहे तात्पुरत्या सुखाचा, म्हणजे भविष्याचा विचार न करता फक्त आजचा दिवस बघण्याचा.
तिसरा मुलगा मात्र खूपच सावध होता. त्याने विचार केला की वडिलांनी दिलेली वस्तू आहे, ती जपून ठेवली पाहिजे. म्हणून त्याने ते दाणे काळजीपूर्वक एका डब्यात सुरक्षित ठेवले, जेणेकरून वडील जेव्हा कधी मागतील तेव्हा जसेच्या तसे परत देता येतील.
आता हा दृष्टिकोन संरक्षणाचा नक्कीच आहे, पण त्यात कोणतीही वाढ किंवा विकास नाही.
आणि मग येतो चौथा मुलगा. त्याची कृती बाकी तिघांपेक्षा पूर्णपणे वेगळी होती. त्याने त्या मुठभर दाण्यांमध्ये एक भेट नाही, तर एक संधी पाहिली. ही एकमेव अशी कृती होती जे भविष्याचा विचार करून उचललेलं पाऊल होतं. त्याने काय केलं? त्याने ते दाणे घेतले आणि शेतात जाऊन पेरले. ठीक आहे, मग काही काळ गेला आणि आता या चार वेगवेगळ्या निवडींचे परिणाम समोर यायची वेळ आली.
तो चौथा मुलगा आपल्या वडिलांकडे परत आला, पण तो मुठभर दाणे घेऊन नाही आला. तो कापणी केलेल्या भाताने भरलेली एक मोठी टोपली घेऊन आला. म्हणजे त्याने वडिलांनी दिलेली भेट फक्त जपली नाही, तर ती अनेक पटींनी वाढवली.
आता बघा, इथे आपल्याला या चारी मुलांची मानसिकता किती स्पष्ट दिसते. पहिल्या मुलाने संधी वाया घालवली, दुसऱ्याने तिचा फक्त तात्काळ उपभोग घेतला, तिसऱ्याने ती जपून ठेवली पण तशीच, आणि चौथ्याने त्याने त्या लहानशा संधीचं एका मोठ्या संपत्तीत रूपांतर केलं. म्हणजे उपभोग घेणं, जपून ठेवणं आणि वाढवणं यात जमीन आसमानाचा फरक आहे, नाही का?
आणि हे पाहिल्यावर शेतकऱ्याला आपला वारसदार कोण हे कळलं होतं. त्याने चौथ्या मुलालाच सर्वात बुद्धिमान आणि समजूतदार घोषित केलं, कारण त्याने ओळखलं होतं की खरा शाणा तोच असतो जो मिळालेल्या गोष्टी फक्त सांभाळून ठेवत नाही, तर त्यांना वाढवतो, त्यांची भरभराट करतो.
वडिलांचे हे शब्दच या कथेचं सार आहेत. ते म्हणतात की कुटुंबात असे गुण विकसित होणं खूप गरजेचं आहे आणि ज्याच्यामध्ये अशी जबाबदारी ओळखून ती वाढवण्याची क्षमता आहे, त्याच व्यक्तीवर कुटुंबाचा भार सोपवला जाऊ शकतो.
तर मग या गोष्टीतून आपल्याला शहाणपणाची एक खूप सुंदर व्याख्या मिळते. खरं शहाणपण म्हणजे काय? तर मिळालेल्या गोष्टीचा फक्त उपभोग घेणं किंवा ते जपून ठेवणं नाही, तर दूरदृष्टीने त्या छोट्याशा संधीचं भविष्यातल्या मोठ्या यशात रूपांतर करणं.
आणि शेवटी हाच विचार आपल्या सर्वांसाठी आहे. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशी संधी आणि जबाबदारीची बियाणं आपल्याला मिळालेली आहेत. खरा प्रश्न हा आहे की आपण त्यांचं काय करत आहोत? आपण त्यांना वाया घालवतोय, लगेच वापरून संपवतोय, नुसतं जपून ठेवलंय, की चौथ्या मुलासारखं त्यांना वाढवण्याचा प्रयत्न करतोय? यावर नक्की विचार करण्यासारखं आहे.